पाकिस्तान वालों, मैं तुम्हारे साथ. जय पाकिस्तान.
बॉलिवूडची ड्रामा क्वीन rakhi sawant तिच्या स्पष्ट वक्तेपणासाठी ओळखली जाते. ती तिच्या विचित्र विधानांनी लोकांचं लक्ष वेधून घेते. लोकांचं मनोरंजन करणारी राखी सावंत पुन्हा एकदा चर्चेत आली आहे. सध्या 22 एप्रिल रोजी झालेल्या पहलगाम दहशतवादी हल्ल्यामुळे देशात संतापाची लाट उसळली आहे. असं असताना राखीनं भलतंच विधान केलंय. तिचं ते विधान ऐकून भारतीयांचं रक्त उसळत असून तिला भारताबाहेर काढण्याची विनंती लोक करत आहेत. झालं असं की पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर भारत पाकिस्तान देशातला तणाव आणखी वाढला. दोन्ही देश एकमेकांची कोंडी करण्याचा प्रयत्न करतायत. भारतानं सुद्धा पाकिस्तानाविरोधात कठोर पावलं उचलण्यास सुरुवात केली आहे. सर्वसामान्यांपासून ते राजकारणी लोक, खेळाडू, सेलिब्रिटी सर्वच जण या दहशतवादी हल्ल्याचा निषेध करत पाकिस्तानला धडा शिकवण्याची विनंती मोदी सरकारला करतायत. मात्र राखी सावंत या परिस्थितीतही भारतीय असून सुद्धा पाकिस्तानला पाठिंबा देतीये. राखी सावंतचा एक व्हिडिओ व्हायरल होतोय, ज्यामध्ये ती प्रतिज्ञा घेत म्हणतीये की मी राखी सावंत आहे, मी खरं बोलेन, खऱ्याशिवाय काहीच बोलणार नाही. पाकिस्तानवाले मी तुमच्या सोबत आहे. जय पाकिस्तान.
मैं rakhi sawant हूँ, सच बोलूंगी, सच के अलावा कुछ नहीं बोलूंगी. पाकिस्तान वालों, मैं तुम्हारे साथ. जय पाकिस्तान.
राखीचा हा व्हिडिओ पाहून तिच्यावर भारतीय प्रचंड चिडलेत. तिला भारताबाहेर हाकलण्याची विनंती करतायत. हिच्या घरावर पण जेसीबी चढवा, भारतात राहून दुसऱ्या देशाला पाठिंबा देत असेल तर हिच्यावर कारवाई झालीच पाहिजे. सरकारनं हिचं नागरिकत्व रद्द करावं आणि हिच्यावर देशद्रोहाची कारवाई करावी अशी मागणी आता होतीये. Report Maharashtra news 24.